मित्रांनो, 2023 मध्ये प्रचंड जाहिराती आलेल्या होत्या. तलाठीपासून MPSCची 7,500 पदांची अशा अनेक फार मोठ्या मोठ्या जाहिराती आलेल्या होत्या आणि भरपूर विद्यार्थ्यांचं सरकारी नोकरीमध्ये सिलेक्शन हे झालेलं आहे. तसंच 2025 आहे, त्यापेक्षाही दुप्पट जाहिराती 2025 मध्ये येणार आहे. 2025 मध्ये सगळ्यात मोठ्या जाहिराती येणार आहे त्या म्हणजे महाराष्ट्रातील विविध महानगरपालिकेच्या जाहिराती. त्याच्यात तुम्ही बघितलं BMCची जाहिरात झाली, सिलेक्शन पण झालं विद्यार्थ्यांचं. रिसेंटली जी एक आलेली आहे ती म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका 620 पदांची. आणि आता अपकमिंग फार मोठी जाहिरात येणार आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची 1000 पदांपेक्षा जास्त पदांची सगळ्यात मोठी जाहिरात येणार आहे. त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ आपण, म्हणजे तुम्हाला अभ्यास करायला मार्ग तुमचा मोकळा. KDMC महा नोकर भरती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत 1076 जागांसाठी लवकरच होणार प्रक्रिया. आता विचारू नका सर जाहिरात कधी येणार आहे. सरळ सेवेच्या जाहिराती सांगून येत नाही, MPSCच्या जाहिराती सांगून येतात. फक्त तयारी करायची आहे तुम्ही, बाकी काही एक करायचं नाही. आणि त्यातल्या त्यात हे बघा, इथे तांत्रिक कर्मचारी डॉक्टरसह तृतीय चतुर्थी श्रेणीच्या कर्मचाऱ्यांच्या निम्म्याहून जागा रिक्त. म्हणजे याच्यामध्ये तांत्रिक कर्मचारी, डॉक्टर, क्लरिकल, त्यानंतर जे काही शिपाई वगैरे असेल, अशी अनेक पदांची जाहिरात येणार आहे, जशी नवी मुंबईची जाहिरात आलेली आहे त्या पद्धतीने. आता इथे सगळ्यात महत्त्वाची बाब काय आहे तर TCS ही परीक्षा घेणार आहे आणि 1995 नंतर सगळ्यात मोठी ही भरती आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की 1995 नंतर भरती झालेली सन 1995 नंतर होणारी ही पहिलीच मोठी भरती आहे, पहिलीच मोठी संधी आहे. त्यानंतर इथे सांगितलेले की आमिषाला बळी पडू नका. माझा मामा ड्रायव्हर आहे, माझे दाजी ऑफिसर आहे, नंतर हे ते आहे, आमिषाला बळी पडू नका. जो प्रामाणिक अभ्यास करेल त्याचं सिलेक्शन होईल हे विसरू नका. कुणीही तुमचं सिलेक्शन करून देणार नाही शिवाय अभ्यासाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. बाकी सगळ्या डिटेलमध्ये गोष्टी इथे दिलेल्या आहे, जास्त काही वाचण्याची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवा, कधी ही जाहिरात येऊ शकते, मोठी जाहिरात आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका. आता ह्या 2025 मध्ये ज्या वेगवेगळ्या जाहिराती येणार आहे त्या सगळ्या जाहिरातींचा विचार करून आपण एक रिसेंटली कोर्स लॉन्च केलेला आहे, जोरदार प्रवेश त्याचे सुरू आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्र दिन बॅच. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने बॅच आपण लॉन्च करत असतो, महाराष्ट्र दिन बॅच. संपूर्ण फी माफ, फक्त नोंदणी शुल्क भरा, फक्त नोंदणी शुल्क भरा. तुमच्याकडून वर्षभराची जी आपली 12,000 रुपये फी आहे ती घेत नाही. का घेत नाही आपण? कारण की विद्यार्थ्यांना TCS ला 1,000 रुपये तिकडे भरावे लागतात, म्हणून आपण ते घेत नाही. फक्त नोंदणी शुल्क तुमच्याकडून आपण घेणार आहे. त्यामध्ये सगळ्या महानगरपालिकेपासून MPSC पासून सरळ सेवेपासून तलाठीची जाहिरात, सगळे तुमचे जे काही कोर्स आहे त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. असा हा कोर्स आहे. प्रवेश जोरात सुरू आहे. 15 मे रात्री 12 वाजेपर्यंत प्रवेश मिळणार आहे. 26 तारखेपासून लगेच लेक्चर सुरू होतील, तोपर्यंत आपली जाहिरात सुद्धा येणार आहे. जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्यासोबत त्यांचंही भलं होईल. धन्यवाद, thank you, नमस्कार.